मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत. या ठिकाणी आपल्याला एकंदरीत नऊ जाहिराती बघायच्या आहे. बघा, या ठिकाणी आज आपण सविस्तरपणे या जाहिरातींचं विश्लेषण करणार आहोत. पहिली जाहिरात आहे प्रेरणा सामाजिक व सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, आरमोरी. ही शिक्षण संस्था आरमोरी येथील असून ते धार्मिक अल्पसंख्याक शाळा आहे. तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोलीद्वारा संचालित किसान विद्यालय वर्धा. या ठिकाणी पहिली शाळा आहे किसान विद्यालय वर्धा. या ठिकाणी इयत्ता पाचवीकरिता B A D Ed T E T परीक्षा पास असं शैक्षणिक पात्रता मागितलेली एक पदसंख्या आहे, खुला प्रवर्गासाठी राखीव आहे. ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. आणि दुसरी जे आहे ती आहे सहावी ते आठवीसाठी बी ए बी एड किंवा बी ए डी एड पण चालतं आहे आणि टी ई टी पेपर two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पाचवीकरता पेपर वन आणि सहावी ते आठवीसाठी T E T paper two यासाठी एक पदसंख्या, खुला प्रवर्ग. सोबतच याच स संस्थेच्या दुसरी शाळेमध्ये आपण पाहत आहोत डॉक्टर आंबेडकर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, म्हणजे दहावीपर्यंतची शाळा आहे, सोबत ज्युनियर कॉलेज पण आहे. इथे सुद्धा शंभर टक्के अनुदानित शा शाळेमध्ये खालील पदे भरणे आहेत. पहिलं इयत्ता पाचवीकरता B A D Ed T E T परीक्षा वन पास असणे, एक पदसंख्या, खुला प्रवर्ग. दुसरी जागा आहे ते सहावी ते आठवीसाठी B S C B Ed T E T म्हणजे गणित आणि विज्ञानसाठी आहे, तर हे पदसंख्या एक, खुला प्रवर्ग. आणि इयत्ता नववी ते दहावीसाठी आहे B S C B Ed, हे जीवशास्त्र पाहिजे, यासाठी खुला प्र म्हणजे एक पदसंख्या खुला प्रवर्गाची आहे. तर अशा प्रकारे ह्या एकंदरीत या ठिकाणी तीन आणि वरच्या दोन पाच पदसंख्या आहे आणि शंभर टक्के ग्रँटेड आहेत. ओके, हे बघा, शंभर टक्के ग्रँटेड. तर सदर धा संस्था ही धार्मिक अल्पसंख्याक बौद्ध असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी रविवारला दुपारी बारा वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे. अध्यक्ष, शाळा समिती, किसान विद्यालय वर्धा तथा डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी, जिल्हा गडचिरोली. दुसरी जाहिरात आहे Saint Ursula Marathi semi English प्राथमिक शाळा, Civil Lines, Nagpur double four triple zero one, Maharashtra Regional Board of Education of C N I P T R number F five seven nine eight B O M. हे अल्पसंख्याक रिलिजन्स आहे, शंभर टक्के अनुदानित आहे. बघा, शंभर टक्के अनुदानित संस्थेची स शंभर टक्के अनुदान संस्थेची दुसरी शाळा, दुसरी जाहिरात. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, पदसंख्या दोन पद पाहिजे. शैक्षणिक पात्रता H S S C D Ed म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शिकवण्यासाठी आवश्यक आहे. टी टी अथवा सी टी टी आवश्यक आहे. हे जाहिरात जबरदस्त पद्धतीने दिलेली आहे. रिक्त पदाचे कारण संच मान्यतेनुसार रिक्त पद आहे किंवा संच मान्यतेनुसार या ठिकाणी दोन पदांची आवश्यकता आहे. वेतन शासकीय नियमानुसार मिळणार आहे.
टी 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 अथवा सी टी टी असणे आवश्यक आहे. जे नाही त्यांनी अर्ज करू नये. सात दिवसाच्या आत खालील पत्त्यावर अर्ज करावा. ओके, खालील पत्त्यावर म्हणजे वर दिलेल्या पत्त्यावर, Saint Ursula Marathi semi English प्राथमिक शाळा या ठिकाणी. ओके, आपोआप जाईल ते. सौ वर्षा लॉरेन्स तंतरपाले. तर हे वर्षा लॉरेन्सचं आडनाव आहे, तंतरपाले इकडलं दुसरं आडनाव. ओके, हे दयानंद आर्य कन्या विद्यालय जी आहे, तिसरी जी आहे, हे मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन आहे. बघा, अल्पसंख्याकाचे परत जरीपटका नागपूर. ओके, दयानंद आर्य कन्या विद्यालय, run by Arya Vidya Sabha minority institution, Jaripatka Nagar, sorry, Jaripatka Nagpur double four double zero one four. Spot interview म्हणजे डायरेक्ट इंटरव्ह्यू आहे, डायरेक्टच फुल टाईम लायब्ररीयन पाहिजे, फुल टाईम लायब्ररीयन पाहिजे. ओके, तर फुल टाईम लायब्ररीयन आणि हे शिक्षण सेवकाचं पद आहे. नंबर एक पोस्ट, पोस्ट फक्त एकच आहे. Graduate and bachelor of library and information science किंवा master of library and information science यासाठी eligible and interested female candidate. या ठिकाणी त्यांनी फिमेल कॅन्डिडेटची डिमांड केली आहे, महिला उमेदवारास प्राधान्य. Should present themselves on Sunday twenty ninth September twenty twenty four at eleven A M in Dayanand Arya Kanya Vidyalaya, Jaripatka, Nagpur for personal interview on their own expenses with original and xerox copies of testimonials and submit along with uh, the prescribed application form which is available at the interview spot free of cost. Okay, तर या ठिकाणी काय म्हणते की एलिजिबल म्हणजे पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी, इच्छुक महिला उमेदवारांनी या ठिकाणी संडेला म्हणजे रविवारला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला अकरा वाजता दयानंद आर्य कन्या विद्यालय, जरीपटका, नागपूर या ठिकाणी वैयक्तिक मुलाखतीसाठी सोबतच त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी यावे. ओरिजिनल आणि झेरॉक्स कॉपीच्या कागदपत्रांच्या झेरॉक्स कॉपीसुद्धा स्व स्वहस्ताक्षरात अटेस्टेड करून घेऊन यावा आणि शाळेतर्फेच तुम्हाला एक प्रिस्क्राईब अप्लिकेशन फॉर्म मिळणार आहे, म्हणजे नेमून दिलेला फॉर्म जो आहे तो नेम मिळणार आहे. तो फ्री ऑफ कॉस्ट असेल. त्या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित माहिती भरून तो सा फॉर्म सबमिट करावा. आणि pay will be given as per Maharashtra rules, Maharashtra government rules आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट रूल्स आहे, नियमानुसार तुम्हाला वेतन दिला जाईल. Appointment will be subject to the approval of education officer secondary. Okay, म्हणजे माध्यमिक शाळेच्या स्वीकृतीनंतर, मान्यतेनंतरच अपॉइंटमेंट केला जाईल. जिल्हा परिषद नागपूर. The management and the school committee reserve the right to postpone the personal interview. तर शाळेच्या व्यवस्थापनाला तसेच शाळेच्या समितीला हे जाहिरात पोस्टपोन करण्याचा म्हणजे तुम्हाला पुढे ढकलण्याचे सुद्धा या ठिकाणी त्यांना अधिकार असतील. Secretary school committee. Okay, अशा प्रकारे दयानंद आर्य कन्या विद्यालयाची जाहिरात होती. जाहिरात नंबर चार पाहणार आहोत. प्रबोधिनी, बघा, प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ गडचिरोली द्वारा संचलित धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. ओके, विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय येमली, येमलीची ही जाहिरात आहे. तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली, कला शाखा म्हणजे आर्ट फॅकल्टीसाठी. तर शालेय शिक्षण क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक एस एस एन दोन हजार पंधरा. ओके, हे दिसते ते पाहून घ्या. दोन हजार सोळाच्या अनुषंगाने हे खालीलप्रमाणे वीस टक्के अंशतः अनुदानित आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ओके, वीस टक्के अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक शाळेत म्हणजे कोणती ज्युनियर कॉलेजमध्ये रिक्त पदे भरण्यात उच्च माध्यमिक शिक्षक कला कलासाठी म्हणजे आर्टसाठी फुल टाईम पोस्ट आहे, पदसंख्या एक आहे. इंग्रजी व सोशलॉजी म्हणजे इंग्रजी व समाजशास्त्र या ठिकाणी शिकवता आला पाहिजे. शैक्षणिक पात्रता एम ए बी एड तर एम ए द्वितीय श्रेणीमध्ये असायला पाहिजे, बी एड तर असतोच. प्रवर्ग खुला, वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार मिळाला म्हणजे दिला जाईल. आणि वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता एकोणतीस सप्टेंबर चोवीस रोजी दुपारला बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय, चामोर्शी रोड, गडचिरोली येथे मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. वरील पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील. ओके, हे अध्यक्ष व प्राचार्य, अध्यक्ष आहे प्रबोधिनी बहुउद्देशीय शैक्षणिक महिला मंडळ गडचिरोली. फोन नंबर दिलेला आहे nine four two three six two one two three two. Okay, शेवटी बारा बत्तीस आहे. प्राचार्य जे आहे ते विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय येमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. यांचा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस चौवेचाळीस ऐंशी त्र्याऐंशी. ही झाली चौथी जाहिरात. आता पाचवी जाहिरातसुद्धा आहे. पाचवी जाहिरात मित्रांनो हे मतिमंद, ओके, मतिमंद मुला मुलांची विशेष अनिवासी शाळा आहे. अनिवासी नाही, अनिवासी. या ठिकाणी फक्त मु का राहतील मुला मुलं मुलं मुलीच राहतील, मात्र शिक्षकांनी आपापल्या ठिकाणी येणं जाणं करावं. तर सहारा मतिमंद मुलामुलींची विशेष अनिवासी शाळा आहे, सरकार मान्य, लक्षात ठेवायची. कोणते? Dayasagar, okay, Dayasagar welfare association Nagpur. तर विशेष शिक्षणाचे आहे जे पद आहे तीन आहे, तर D S M R special B Ed M R pass pass पाहिजे. कला शिक्षक व शारीरिक शिक्षकाचं एक पद आहे. हस्तकला art and craft diploma B P Ed degree pass. Okay, या ठिकाणी अनुभव असल्यास प्राधान्य सर्वच पदांसाठी. लिपिकाचं एक आहे, H S S C pass म्हणजे बारावी पास पाहिजे, M S C I T pass पाहिजे, टंकलेखक तीस चाळीस करता आला पाहिजे, मराठी तीस इंग्रजी चाळीस टायपिंग. काळजीवाहक त्याला केअरटेकर म्हणतो, एक असला पाहिजे सातवी पास. वाहनचालक एक असला पाहिजे दहावी पास तथा वाहनचालक परवाना असणे आवश्यक आहे. ओके, तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक एकोणीस तारखेला गुरुवारला सकाळी अकरा ते पाचच्या दरम्यान शाळेच्या कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने हजर राहावे. दोन वेळा फोन नंबर दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही पाहून घ्या. प्रत्येक वेळी मी फोन नंबर सांगणं योग्य नाही आहे. ओके, तर ही ही फोन नंबर आहे, ठीक आहे. पत्ता आहे one one six Asha house, Kunal हार्डवेअरजवळ, नालंदा. Okay, Nalanda Nagar, post Bhagwant Nagar, Nagpur सत्तावीस. आता दुसरी शाळा पाहणार आपण आदर्श विद्या मंदिर ही जी आहे बघा, श्रीमती Chandridevi Bangar, Adarsh Vidya Mandir High School and Junior College. लक्षात ठेवा, हे ॲड्रेस लक्षात ठेवा, नागपूरची संस्था आहे. हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी म्हणजे हिंदी भाषिक अल्पसंख्याक, क्लिअर वॅकन्सी आणि शंभर टक्के गव्हर्मेंट एडेड म्हणजे शंभर टक्के शासकीय अनुदानानुसार. वॉक इन इंटरव्ह्यू फॉर शिक्षण सेवक. फक्त जाहिरात कलर दिलेली आहे, मात्र ही अनुदानित शाळा आहे. ओके. या ठिकाणी शिक्षण सेवकाचं एक पद संडेला आहे, एकोणतीस तारखेला इंटरव्ह्यू आहे, अकरा वाजता ते दोन वाजेपर्यंत. पोस्ट आहे, पदवी कोणते शिक्षण सेवकाचं इयत्ता पाचवीपर्यंत आहे. सर्व विषय शिकवता आल्या पाहिजे. H S C D Ed qualification मागितलं, टी ई टी किंवा सी टी ई टी compulsory आहे, पेपर वन पास पाहिजे. पद एक आहे. तर appointment will be made subject to the approval from the education department and pay scale as per Government of Maharashtra, Secretary, School Committee. ठीक आहे, सचिव आहे, शालेय समितीच्या सचिवानुसार त्यांनी हे पद मागितलेलं आहे. ही जाहिरात लक्षात घ्या आणि विशेष करून सांगतो, हे शंभर टक्के ग्रांटेड आहे. बघा हा, परत तुम्हाला सांगतो, डाऊट नसावा. ठीक आहे. नंतर जाहिरात आहे त्रिमूर्ती बालक मंदिर शिक्षण संस्था संचालित त्रिमूर्ती high school, Bajaj Nagar, M I D C, Waluj, Chhatrapati Sambhajinagar. आमच्या संस्थेद्वारे त्रिमूर्ती बालक मंदिर शिक्षण संस्था संचालित त्रिमूर्ती high school, P one zero seven, Bajaj Nagar, M I D C, Waluj, Chhatrapati Sambhajinagar खालीलप्रमाणे. ही सुद्धा अंशतः बघा, ओके, कशी अंशतः अनुदानित पदभरणे आहे. एक पद आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचे, बारावी विज्ञान पाहिजे, एक पद. ओके. शासकीय नियमानुसार आरक्षण लागू. मुलाखतीस येताना मूळ कागदपत्रे सोबत आणावे, सत्यप्रती म्हणजे झेरॉक्स सोबत आणावी. मुलाखतीस येताना भत्ता मिळणार नाही किंवा अनुज्ञेय राहणार नाही. मुलाखत एकोणतीस सॉरी एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, गुरुवारी, वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ त्रिमूर्ती high school, P one zero seven, Bajaj Nagar, M I D C, Waluj, Chhatrapati Sambhajinagar. नंतर ही आहे एक जाहिरात आहे. या ठिकाणी जाहिरातीचं असंच दिलेलं आहे, Appointment on hundred percent grant post. Applications are invited from Urdu knowing candidates for hundred percent grant in aid post mention below. या ठिकाणी उर्दू बघा, उर्दू जाणणाऱ्या लोकांकडून, म्हणजे जे उर्दूशी अवगत आहे, ज्यांचं उर्दूचं नॉलेज चांगलं आहे, अशा लोकांनी या ठिकाणी शंभर टक्के ग्रँटेड संस्थेवर जाऊ शकता, मुलाखत देऊ शकता. स्कूल नाव आहे, स्कूलचं नेम, ओके, झिया उल उलूम, झिया उल उलूम गर्ल्स हायस्कूल, झिया उल उलूम, ओके, मुलींची उच्च शाळा, ओके, बुड्डी लेन, औरंगाबाद. हे बुड्डी लेन आहे का बड्डी लेन आहे तर काय तर माहीत नाही, हे बडी लेन असलं पाहिजे. ओके. तर qualification B A B Ed मागितलं, उर्दू आणि हिस्ट्री. उर्दू त्यांची त्यांना उर्दू तर यायलाच पाहिजे, उर्दू स्पेशल आहे आणि उर्दूसोबतच इतिहाससुद्धा उर्दूमध्ये शिकवता आला पाहिजे नववी ते दहाव्या वर्गासाठी. पद आहे एक. Applications be submitted up to twenty nine twenty twenty four. Okay. हे अर्ज जो आहे तो अर्ज या ठिकाणी, अरे यार, तर हा अर्ज जो आहे तो वीस नऊ दोन हजार चोवीसपासून, सॉरी, वीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत Syed Faizal in the Zia ul Uloom Girls High School, Buddy Lane, Aurangabad, between ten thirty to six five P M on all days or by email. या ठिकाणी तुम्ही अर्ज जो आहे तो सय्यद फैजल जिया उलुद्दीन या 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 पत्त्यावर दहा ते पाच वाजेपर्यंत पाहू शकता. सर्व दिवस चालेल किंवा ईमेलद्वारे पाठवू शकता, Syed Faizal seven zero five at the rate Gmail dot com. तर मी म्हणतो तुम्हाला ईमेल नाही पाठवणे केव्हा चांगलं राहील. ओके, कुठं या फोन नंबरवर nine two two six two four zero two zero five. Date of interview will be communicated. ठीक आहे, तुम्हाला मात्र मुलाखतीची तारीख लवकरच कळवल्या जाईल, ओके, फोनद्वारे. तर सेक्रेटरी अंजुमन इशात अंजुमन इशात ई तालीम ट्रस्ट, औरंगाबाद. ओके, माफ करा, उर्दू जो उर्दूवाले जर कोणी हे ऐकत असेल तर म्हणत असेल काय हे वाचून राहिला, पण मित्रांनो, तुमचे जर नाव आहे थोडंसं मला वाचायला त्रास होतो. आता इशात ई तालीम हे आहे ते पटकन वाचायला थोडासा वेळ, तुमचे स्पेलिंग पण थोडेसे वेगळे असतात. चला तर मित्रांनो, हे शेवटची जाहिरात पाहू आपण या ठिकाणी. शिक्षण सेवक पाहिजेत, हे भाषिक अल्पसंख्याक संचलित आहे. हे बघा, तर हे बलवाडी परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, बलवाडी, भाषिक अल्पसंख्याक संचालित श्री बाजीराव नाना पाटील टेक्निकल माध्यमिक विद्यालय, बलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. अनुदानित माध्यमिक शाळेत रिक्त उपशिक्षक, म्हणजे उपशिक्षक म्हणजेच काय, शिक्षण सेवक पद भरणे आहे. म माननीय शिक्षणाधिकारी, ओके, माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालील पद भरायचे आहे. शिक्षण सेवकाचं जे आहे ते लक्षात ठेवा, एक पद आहे खुल्या प्रवर्गासाठी आहे, म्हणजे ओपन टू ऑल, सर्व कोणत्याही प्रवर्गाचे लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. जिथे जिथं का नाही अल्पसंख्याक शाळा असेल आणि जिथं खुला प्रवर्ग दिला असेल तिथं कोणत्या कॅटेगरीचे लोक कॅन्डिडेट उमेदवार अर्ज करू शकतात. तर हे शिक्षण सेवकाचं एक पद आहे. बी ए बी एड मागितलं, टी टी पेपर टू मागितला किंवा C T T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि विषय इंग्रजी, म्हणजे बी ए इन इंग्लिश किंवा B A in English literature असं जर असलं तरी चालते. गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे अर्हतेचे मूळ प्रमाणपत्र एकवीस नऊ दोन हजार चोवीस शनिवारला सकाळी दहा वाजता श्री बाजीराव नाना पाटील टेक्निकल माध्यमिक विद्यालय, बलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. श्री नरेंद्र विठ्ठल पाटील, सचिव, शालेय समिती, श्री बाजीराव नाना पाटील टेक्निकल माध्यमिक विद्यालय, बलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. श्री विनोद जगन्नाथ पाटील, चेअरमन.